मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी खुला प्रवर्ग आणि महिला महापौर असा निकष ठरलाय. त्यामुळे मुंबईच्या महापौरपदी महिलाच विराजमान होणार हे स्पष्ट झालंय. मातृशक्तीच्या नेतृत्वात मुंबई महापालिका भ्रष्टाचार मुक्त करू अशी प्रतिक्रिया भाजपाचे मुंबई अध्यक्ष amit satam यांनी दिली आहे. दरम्यान मुंबईच्या महापौर पदासाठी कुठल्या नगरसेविकांची नावं चर्चेत आहेत ते आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजेश्री शिरवाडकर तिसऱ्यांदा नगरसेवक पद भूषवलंय. वॉर्ड क्रमांक 172 मधून त्या आहेत. स्थायी समिती सदस्यपदाचा अनुभव त्यांना आहे. मुंबई महिला मोर्चाच्या सरचिटणीस त्या राहिल्यात. तर अलका केरकर वॉर्ड क्रमांक 98 मधून वांद्रे पश्चिम नगरसेवक पदाची चौथी टर्म त्यांची असणार आहे. भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. रितू तावडे वॉर्ड क्रमांक 132 मधून नगरसेवक पदाची दुसरी टर्म त्यांची आहे. तर भाजपच्या युवा महिला नेत्या म्हणून त्या ओळखल्या जातात. शिक्षण समितीचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलंय. तर तेजस्वी घोसाळकर वॉर्ड क्रमांक 2 मधून नगरसेवकपदी त्या पहिल्यांदाच निवडून आल्यात. ठाकरे सेनेचे नेते विनोद घोसाळकर यांची त्या सून आहेत. तर निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे सेनेकडून त्या भाजपात आल्या होत्या. शीतल गंभीर वॉर्ड क्रमांक 190 आता त्यांची नगरसेवक पदाची दुसरी टर्म आहे. मुंबई महिला मोर्चाचं अध्यक्षपद यांनी भूषवलं होतं. अटीतटीच्या लढतीत भाजपचा वॉर्ड त्यांनी राखला होता.